ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय मंडळी, ओम नमः शिवाय. मंडळी, काल आपण एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की आपल्या घरातील मंडळीचे, आई वडिलांचे संस्कार, समजा व्यक्तिमत्व चांगलं असेल तर मुलं त्याचं अनुकरण करतात. अर्थात आई वडील शिकलेले असतील, चांगले असतील तसे, तर ते मुलं त्यांचं अनुकरण करतात. मग हा जो व्हिडिओ पाहिल्यानंतर काही मंडळींनी मला मेसेज केले की बाबा म्हटले, तुम्ही सांगता बरोबर आहे, पण आम्ही शिकलेले नाहीत. मग आम्ही कसे संस्कार, अगर आम्ही कसं मुलांना शिकू शकतो, अधिकारी करू शकतो, आम्ही तर काही शिकलेले नाहीत. तर त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे की तसं काही नाही की शिकलेलेच आई वडील मुलं पुढे प्रगती करू शकतात शिकलेल्या आईवडिलाचे, असं काही नाही. खूप आपल्याला पाहायला मिळतील की खूप गरीब शेतकरी, मोल मजुरी करणाऱ्या आई वडिलाची मुलंसुद्धा मोठे मोठे अधिकारी झालेले आहेत. तुम्ही पेपरला वाचलंच असेल, अगर बातम्या पाहिल्या असतील. तसं काही नसतं. फक्त आपले संस्कार, आपण आपल्या मुलांना कसे संस्कार करतो याच्यावर अवलंबून असतं. एक तुम्हाला उदाहरण देतो. फार पूर्वी मी ऐकलंय की एका व्यक्तीचे, <clears throat> म्हणजे त्या व्यक्तीनंच भाषण केलं होतं, तो अधिकारी कसा झाला होता ते भाषणाचं मी ऐकलेलं आहे ते. तर त्यांनी सांगितलं की माझे आई वडील अंगठे बहादर म्हणायचा तो, म्हणजे लिहिता वाचता वगैरे काही प्रकार नव्हता. पण ते मला कधी कळलं की मी ज्यावेळेस 10वीची परीक्षा दिली त्यावेळेस तिथं तहसीलमध्ये सही करण्याचा प्रकार आला त्यांच्याकडून. त्यावेळेस ते म्हणले मला सही येत नाही. त्यावेळेस मला कळलं की माझ्या वडिलांना लिहिता वाचता येत नाही. तोपर्यंत मला कळलं नव्हतं की माझे वडील शिकलेले आहेत का नाही, काहीच मी चांगलं समजत होतो, म्हणजे शिकलेले आहेत म्हणून समजत होतो. तर त्याने सांगितलं स्टोरी अशी की माझा अभ्यास कसा घ्यायचे ते.
तर माझे आई वडील गावातील एका प्रतिष्ठित माणसाकडे नोकरीला होते, म्हणजे शेतामध्ये, शेतात काम करण्यासाठी आई मजुरी करायची त्यांच्याकडे. आणि वडिलाला खूप वाटायचं की त्या इथल्या ज्या मालकाच्या पोरासारखं माझ्याही पोरानं साहेब व्हावं, माझ्यासारखी मोलमजुरी करता येऊ नये त्याला, त्यांना चांगलं मोठं व्हावं असं मनोमनी वाटत होतं त्यांना. म्हणून त्यांनी त्यांचं स्वप्न साकार करण्यासाठी कशा पद्धतीनं माझा अभ्यास घेतला त्याने ते सांगितलं. मला काही माहीत नव्हतं म्हणले त्यांनी एकच डोक्यात की मी शाळेतून आलो, घरी आलो की मला अगोदर हातपाय वगैरे धुवायला लावायचे, गुळणा करायला लावायचे आणि तेही बसायचे माझ्याकडे येऊन आणि म्हणायचे, आज गुरुजींनी काय काय शिकवलं ते मला वाचून दाखव, करून दाखव. आणि मग मी ते विचारतात म्हणून मी लगेच बसायचं, मग सांगायचं त्याला, हो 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 असं करायचे, मान डुलवायचे. मग मला काय वाटायचं की माझ्या वडिलांना पण चांगलं येतंय म्हणून ते मग वडील विचारतात घरी, म्हणून मी अभ्यास शाळेतही करू लागलो आणि शाळेमध्येही लक्ष देऊन ऐकू लागलो तिथं गुरुजी काय सांगतात ते. कारण घरी गेले की मला वडील विचारतात, तू काय केलं, मला सांग, अभ्यास काय काय केला, मला करून दाखव, लिहून दाखव, वाचून दाखव, असं माझा अभ्यास घ्यायचे. मग मला ते एकच वाटायचं की वडिलांना सगळं कळतंय, शिकलेले आहेत ते म्हणून. असं बरेच दिवस गेले. माझी दहावीची परीक्षा झाली. दहावीपर्यंतही त्यांनी माझा असाच अभ्यास घेतला. परीक्षा झाल्यानंतर मी पासही झालो चांगल्या मार्काने. आणि मग त्यांचं मला ते तिथं तहसीलमध्ये कास्ट सर्टिफिकेटच्या बाबतीत काहीतरी म्हणजे कागदपत्राबाबत उत्पन्नाचं का कशाचं तर कागदपत्राचं काहीतरी होता म्हटले ते. त्यावेळेस मी वडिलाला घेऊन गेलो तिथं, तर ते वडिलाला तिथं सही करण्याचं सांगण्यात आलं. त्यावेळेस वडील म्हणले मला सही करता येत नाही, अंगठा येतो. त्यावेळेस मला खूप धक्का बसला, दुःख वाटलं. पण एक मनोमनी वाटलं मला की अरे माझे अशिक्षित वडील होते, पण मी शिकलेलं का होईना समज करून पण मला त्यांनी शिकवलं, माझा अभ्यास घेतला, आज मी अधिकारी झालोय, मोठ्या अधिकारीची ही स्टोरी आहे. तर असं काही नाही की अशा पद्धतीनं आपण मुलांचा अभ्यास, तुम्ही जरी शिकल्या नसताल, काही नसताल तरी मुलावर संस्कार करू शकता, त्यांचा अभ्यास घेऊ शकता, त्यांना विचारू शकतात आज काय शिकवलं काय, त्यांची चौकशी सतत तुम्ही करत गेलात तर मुलांना सवय लागते.
कुणीतरी विचारतंय, आपला अभ्यास घेतंय असं वाटल्यानंतर ते मुलं काळजी करतात. गेला असन, आला असन, कुठं खेळतोय, कुठं बोंबलतोय, काही तुम्ही तिचं दुर्लक्ष करत असाल तर मग ते मुलं बिघडू शकतात. फक्त मनात तुमच्या काढून टाका, मनात जे आहे ना ते काय की आपण शिकलेलो नाहीत, आपण अडाणी आहोत, मग आपले मुलं कसे शिकतील, असं काही नाही. तुम्ही कसे अडाणी असा, काही असा, पण तुम्ही मुलावर लक्ष दिल्यानंतर, वेळोवेळी काळजीपूर्वक त्यांच्यावर लक्ष दिल्यानंतर मुलं ही सुधारतात. अहो, तुम्ही शिकलेले लोक तरी कुठं तुम्ही यांचा अभ्यास करतात? मोबाईलच्या ह्याच्यामध्ये तुम्ही राहता दंग. तुम्ही तुमच्या कामात थोडासा वेळ द्या त्यांना, तुमच्या कामातून त्यांना वेळ द्या, अभ्यास घ्या त्यांचा. आणि पुन्हा मुलं तर अभ्यास करत नाहीत, मुलं असं करतात तसं करतात. तुम्ही तुमचं थोडंसं काम बाजूला ठेवा. आज समजा खूप मुलांच्या आता जवळ परीक्षा पण आलेल्या आहेत. तर काळजीपूर्वक तुमचे कामं बाजूला ठेवून मुलांच्या 10वी 12वीच्या परीक्षा असतात काही, त्याच्या आतापासून तरी अभ्यासाची जरा सवय लावा. तुम्ही घ्या त्यांचा अभ्यास, तिथं बसून राहा त्यांच्या समोर. म्हणजे तुम्ही बसल्यानंतर तो मोबाईलला हात लावणार नाही. जरा एकदा सवय लागली ना त्याला चांगली की पुन्हा नाही करत ते. तर तुम्ही काळजी करा, ते पुन्हा नंतर होईल. तर स्वतःमध्ये काही बदल करून जरा वेळ द्या आणि तसं मनातही आणू नका की आम्ही शिकलेलो नाहीत, आमची मुलं कशी शिकतील, तसं काही नाही. मुलं शिकू शकतात. काही मोठे मोठे अधिकारी पाहिले तर खूप गरीब घरातले, शेत मजुरीचे आहेत, मजुरी करणारे, रिक्षा चालकाचे आहेत, कुणाचे बी साध्या सिंपल माणसाचे सुद्धा मोठे मोठे अधिकारी झालेले आहेत मुलं, लक्षात ठेवा. तर असो, आज एवढंच. आपण परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.